So, w me? I w a k e t I'm o s i t I'm

काय टेन्शन नाही आवाज पोचतोय माझा काय टेन्शन तर भाऊ माझा आवाज पोचेल पण तुमच्या घोषणांच्या वरती नाही पोचणार तर लाईट नसापर्यंत जर घोषणा आवाज सर्वांनी लाईट आवाज येतो वरपर्यंत तर मंचावरती येतो इथे उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे तमाम पदाधिकारी माझ्या तमाम माता भगिनी तसेच वडीलधारी मंडळी आणि आज चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा क्रांतिकारी जय लील आज सर्वात पहिले एक मोठा टाळ्यांचा गडगडा होऊन जाऊ देत या विद्यार्थ्यांसाठी त्यांचा था। हा सत्कार आहे आज सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या वतीने वंचित बहुजन आघाडीच्या वतीने इथे गुणवंत विद्यार्थ्यांचा सोळा सत्कार सोहळा ठेवला होता आणि जसा दिशा म्हणाला तसा हा एक खूप महत्वाचा कार्यक्रम आहे कारण पुढचे येणारे विद्यार्थी पुढची येणारी पिढी हीच आपल्या चळवळीचा पाय आहे आणि आपली जी चळवळ मी तुम्हाला सांगतो पुढचे बरेच वर्ष आपल्याला लढत राहायला लागणार आपली जी चळवळ ती पुढचे अनेक वर्ष आपल्याला लढत राहायला लागणार आणि जोपर्यंत आपण आपल्या पुढच्या पिढ्या सक्षम नाही करत आपण आपल्या येणाऱ्या विद्यार्थ्यांचं पाठराखट नाही करत त्यांना बळकट नाही करत आणि पुढे जाऊन सत्ता काबू करायला आपण जोपर्यंत या विद्यार्थ्यांना तयार नाही करत तोपर्यंत आपली लढाई येत राहणार म्हणून परत एकदा या समान गुणवंत विद्यार्थ्यांसाठी जोरदार तयार करायचा <laughs> आणि याच्याच बरोबर म्हणायचं की विद्यार्थी बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती शिकतात सवलतात पण ते शिकायला जातात तेव्हा बरेचसे लोक त्यांना म्हणतात की तुम्ही राजकारणापासून बोला कॉलेज मध्ये जात आहे तर कुठली संघटनांना का जॉईन करतो नोकरी घ्या नाईन टू फाईव्ह एट टू फाईव्ह चांगला रस्ता आरामात नोकरी करा पण राजकारणात नका पण जर तुम्ही एक छोटीशी गोष्ट बघितली तर तुम्हाला कळेल की अशी कुठलीही गोष्ट नाही ज्याचा राजकारणाशी संबंध नाही तुम्ही एका विद्यार्थ्याचं उदाहरण घेत तो शाळेत जातो ही शाळा आहे की नाही तिकडे ते राजकारणावरती ठरत त्या शाळेत त्याला जायला परवानगी मिळते की नाही हे राजकारणावरती ठरत त्या शाळेत प्राध्यापक किंवा शिक्षक शिकवायला येत आहेत की नाही हे राजकारणावर तो पुढे जाऊन कॉलेजमध्ये गेला युनिव्हर्सिटीमध्ये गेला त्याच्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये युनिव्हर्सिटी किंवा कॉलेज आहे की नाही हे राजकारण ठरवत हे कॉलेज चालतं की नाही का नुसतं दोन इमारती बांधले कागदोपत्री कॉलेज दाखवले आणि अडाणींचा जिनिओ जिओ युनिव्हर्सिटी बांधून पैसे उकळले असं आहे का ते पण राजकारणावरती ठरतो त्या कॉलेजमध्ये जाऊन त्याला शिकायला मिळते का तिकडे त्याला वर्गात बसवलं जाते का त्याला सन्मान मिळतोय का त्याला डॉक्युमेंट झाला पास झाला तर ग्रॅज्युएशनच्या त्याला सर्टिफिकेट त्याची मार्कशीट आणि डोमिसाईल मिळतोय का एवढ्या सगळ्या गोष्टी या राजकारणावरती अवलंबून जातात म्हणून जे कोण पुढे जाऊन म्हणतात की विद्यार्थ्यांनी राजकारण हे दूर ठेवून शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे त्यांना मला एकच गोष्ट सांगायची की जर सगळे विद्यार्थी शिक्षणापासून दूरून राजकारणापासून दूरून आपापल्या मार्गावरती चालायला लागली तर उद्या शिक्षण हे राहणार नाही ही वस्तुस्थिती आपल्या सर्वांना समजली आणि दुसऱ्या बाजूला हेच बोलत असताना जितके जितके पण विद्यार्थी त्यांना एक मला महत्वाचा प्रश्न विचारायचा तर गुणवंत विद्यार्थी आहेत म्हणजे चांगले मार्क मिळवलेच असणार आहेत चांगले मार्क मिळवले तर पास किती झालेच असणार आहेत हे मी गृद्ध बरोबर पण आता मला सांगा की आपल्यापैकी किती लोकांना मिळणार आहे की हात आणि हा पण एक महत्वाचा मुद्दा आपल्या राजकारणाशीच कारण कोणते विज्ञान किती संख्येने कुठल्या फील्डमधलं बाहेर पडतो त्या फील्डमध्ये जाऊन कोणत्या संध्या उपलब्ध आहेत कोणत्या ऑपॉर्च्युनिटी उपलब्ध आहेत तिकडे जाऊन कोणत्या नोकऱ्या मिळणार हे सगळं राजकारणावर अवलंबून झाले आणि म्हणून परत एकदा एक मोठा टाळ्यांचा आज विद्यार्थी आणि तेच बोलत असताना आपला दुसरा जो कार्यक्रमाचा भाग होता तो आपला कार्यकर्त्यांचा कार्यकर्त्यांचाच वाट आणि तेच करत असताना मला पहिलेच गोष्ट एक बोलून घ्यायला आवडेल तुम्हाला नाही आवडणार मला माहीत आहे म्हणून मला पहिलेच बोलून घ्यायला आवडेल तर दिशा तिशाचा चेतन दादा हे तिघ लोक आपल्या राज्याच्या स्तरावरती काम करतात राज्य पातळीवरती काम करतात तुम्ही यांना विचार हे कुठल्याही जिल्ह्यात गेले कुठल्याही ठिकाणी गेले तर ह्यांना सगळ्यात पहिले अन शार पूल मिळतं जैवीम होत त्यांना त्यांची सोय केली जाते पाणी चहा वगैरे दिला जातो आणि मग पहिला मुद्दा होतो साहेब आहे ना आम्हाला पत्ता कट करायचा प्रयत्न करतोय मला ह्याच्याबद्दल तक्रार करायची हे बरोबर आहे की नाही आहे की नाही आता तुम्ही काही गोष्टी सोप्या समजून घ्या आपण कुठल्या फील्ड मध्ये काम करतो आपण कुठल्या क्षेत्रामध्ये काम करतो कशामध्ये काम करतो सोप्या संतांचं काम आहे का हे नाही सरळ सरळ सांगा नाही आपण राजकारण करतोय राजकारण करतो सोप्या संतांच काम आहे का कुठे ना कुठेतरी रणनीती असायला लागेल कुठे ना कुठेतरी स्ट्रॅटेजी करायला लागेल कुठे ना कुठे तरी काहीतरी छलकपट करायलाच लागेल तुम्हाला सोपं उदाहरण देतो आताचे मुख्यमंत्री कोण आहेत फडणवीस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे साहेब बरोबर आता देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढले होते का नाही लढले होते तरी एक दुसऱ्यांचा पत्ता कट करून मुख्यमंत्री झाला कि नाही झाला कि नाही झाले ना। आता दुसऱ्या बाजूला ज्यांचा पत्ता कट झाला ते अरुणदा येऊन किंवा चेतन चेतनदा घरी बसले का यांनी माझा पत्ता कट केला यांनी माझी संधी झाली मुख्यमंत्र्यांची पुढची माझीच होती मी ती सोडणार नाही हे त्यांनी केलं का त्यांनी काय केलं दुसऱ्या दिवशी पासून कामायला लागले उपमुख्यमंत्र्यांचं पद घेतलं तात्ती कामाला कामायला लागले ते त्यांचा पक्ष वाढवायला लागले ते त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये विसरायला लागले आणि भाजपा बरोबर का होईल उद्या इलेक्शन लढून परत ते मुख्यमंत्री बनण्याचं स्वप्न आणि रणनीती आखायला लागले की नाही लागले आता जर आपण घरी बसलो की माझा हॅनी पत्ता कट केला तर तुम्हाला येऊन घरी बसवणार हे आपण सर्वात पहिले लक्षात ठेवा तुम्ही राजकारणामध्ये आहात तर तुम्ही पुढे जाताना कट करणार कोणाच्या तरी पायावरती पाय ठेवून पुढे जाणार कोणाचं तरी पद घेणार किंवा कोणाच्या तरी विरोधात निवडणूक लढून ती निवडणूक जिंकणार तुम्ही एक निवडणूक जिंकला याचा अर्थ बाकीचे सात लोक हरले की नाही हरले आणि तोच मुद्दा राजकारणाबरोबर होतो पण हेच गृहित करत असताना आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायला लागणार आहे की पक्षाच्या अंतर्गत वाद विवाद हे होत राहतात पक्षाच्या अंतर्गत कॉम्पिटिशन ही होतच राहते जर नवीन लोक आली जुन्या लोकांना कॉम्पिटिशन दिली त्यांच्या कॉम्पिटिशन मध्ये की कोण जास्त पक्ष मोठं करतो कोण जास्त जास्त लोकांना जोडतो याच्यामध्ये पक्ष वाढतो आणि कोणतीही कॉम्पिटिशन कोणत्याही संघटनेच्या वाढीसाठी महत्वाची असते हे आपण लक्षात ठेवू जर कोणतीही संघटना कॉम्पिटिशन होते आणि वाद होतो त्याच्यामुळे वाढायची थांबली तर त्या संघटनेला कीठ लागते ती संघटना कुजायला लागते आणि त्या संघटनेचा कधीही वाढ होत नाही ही आपल्या सर्वांसमोर वस्तू आता मी मुद्दा तुमच्या सर्वांसमोर मांडलेला आहे की आपली कॉम्पिटिशन आहे त्या कॉम्पिटिशन मध्ये उतरून सगळ्यांना बरोबर घेऊन पुढे जाऊन हा पक्ष वाढवायचा आहे का आपण नाराज घरी हा आपल्या निर्णय आहे तो मी आपल्या सर्वांवरती सोडून मान्य सर्वांना दुसरी गोष्ट मला जी मांडायची होती ती म्हणजे आपल्या सर्वांसमोर लोकसभेचा विधानसभेचा निकाल आला होता आपल्या मनासारखा होता निकाल नाही दुःख झालं वाईट वाटलं राग आला आली पण त्याचं पुढे काय केलं ते दुःख दोन भिंतींच्या मध्ये घरात दाबून काय अर्थ आहे त्या रागाचा त्या संतापाचा जर तुम्ही तो रस्त्यावरती नाही उतरवला तर त्याचा अर्थ काय तुम्ही एक सोपी गोष्ट बघू घे ऑक्टोबर मध्ये निकाल आला विधानसभेचा बरोबर ऑक्टोबर नंतर जर तुम्ही वंचित बहुजन आघाडीची रणनीती बघितली असेल तर तो तुम्हाला बदलताना दिसेल वेगवेगळ्या मुद्द्यांवरती हात घातले अजून व्यापक मुद्दे घेतले महाराष्ट्राच्या आंदोलनामध्ये वंचित घेतली रणनीतीचा आणि महाराष्ट्रात जास्त लोक आपल्याला जोडून घ्यायचा भाग लागतो त्याचबरोबर आपण बघितलं असेल तर ऑक्टोबरच्या आधी वंचित बहुजन आघाडीची राष्ट्रीय कमिटी होती आज वंचित बहुजन आघाडीची राष्ट्रीय कमिटी स्थापन झाली दिशा एक सदस्य त्याच्याच बरोबर वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कमिटीच्या चार ते पाच बैठका झालेल्या आहेत आता हा जसा बदल वरच्या पातळीवरती होतोय तसा तो आपल्याला खालच्या पातळीवरती पण तमाम कार्यकर्त्यांना आणायला लागतो कारण तुम्ही एक गोष्ट समजून घे वर्ण काही झालं तरी जोपर्यंत ग्राउंड वरती त्याचा आपण उतरत नाही तोपर्यंत काही निवड मी आलो आबा आले किती भाषणं दिली आबांचं भाषण सगळ्यांना आवडतं आबा मस्त पेटवून जातात तुम्ही आभा घाततात तेच चांगलं आबा तुम्ही आता पेटवलं दोन तास घोषणा झाल्या त्याच्यानंतर दोन आठवडे झुकले तर काय माहित असतो हे बघ आबांनी किती सुंदर भाषण दिलं दिशा किती सुंदर भाषण दिले बाळासाहेबांच्या किती लाखो हजारोंचा सभा आहे पंचवीस चौजण आघाडीच्या सोशल मीडियाचे जी रत्न झाला बसले तिकडे यांनी किती ट्वीट केली यांनी प्रबुद्धवर्ण वर्ण किती आर्टिकल लिहिली तरी जोपर्यंत तुम्ही ती तळागाळात पोचवत नाही त्याचा काय आए फायदा आहे का मुद्दा सोपा आहे इलेक्शन आणि राजकारण हे आणि ग्राउंडवरचं काम हे सोशल मीडियाच काम नाही ट्विट करून पोस्ट काढून बनवून सेल्फी काढून कोणी निवडणूक जिंकत नाही आपल्याला निवडणूक जिंकायला लागते तर आपल्याला खालीच्या पातळीवरती काम करायला लागतं ग्राउंड वरती जाऊन काम करायला लागतं आणि जोपर्यंत तळ्या लोकांना जोपर्यंत सर्वसामान्य लोकांना जोपर्यंत कष्टकऱ्यांना गोरगरिबांना हे वाटत नाही की हा माणूस आहे तो माझा प्रश्न होऊन सोडव हा माणूस आहे त्याच्याकडे गेलो तर माझे सगळे प्रश्न मिटतील अधिकाऱ्यांशी <laughs> लढायचं तर वंचितच्या कार्यकर्त्यांना संपर्क करा वीज नाही येते शाही करताय तर वंचितवाल्यांना बोलवा जोपर्यंत प्रत्येक वाडा प्रत्येक वस्तीमध्ये प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गल्लीमध्ये प्रत्येक वंचित बहुजन आघाडीचा का कार्यकर्ता आणि भूमिका उत्तमत नाही तोपर्यंत हा पक्ष वाढणं अवघड आहे मित्रांनो हे आपण लक्षात आणि आपण सगळ्यांनी माझ्या गल्लीमध्ये माझ्या वॉर्डामध्ये मा माझ्या गावामध्ये मा माझ्या वस्तीमध्ये मा माझ्या मतदारसंघामध्ये माझ्या झडपीच्या सर्कलमध्ये माझ्या पंचायत समितीच्या सर्कलमध्ये माझ्या विधानसभाच्या क्षेत्रात माझ्या लोकसभेच्या क्षेत्रात मी स्वतः इकडचा बाळासाहेब आंबेडकर आहे आणि मी स्वतः हे क्षेत्र मॅनेज करणार जोपर्यंत आपल्या तोपर्यंत पक्ष आपल्याला तळागाळात वाढवणार आहोत आणि हेच करत असताना आपल्या सर्वांना काही गोष्टी सुद्धा लक्षात ठेवून काम करणं गरजेचं आहे तुम्हाला छोटी उदाहरणं देतो गेल्या चोवीस तासातली छोटी उदाहरणं देतो काल रात्री कमीत कमी एक शंभर ते दोनशे लोक टोल नाक्यावरती आले असतील स्वागत करायला तेच ग्रेस्ट हाऊसला आले बसून राहिले मी एक सोपा प्रश्न विचार कोणाला कोणते मुद्दे चर्चा चर्चा करायची असेल कोणाचा काही विषय वाटायचे असतील कोणाचे काही इश्यूज असतील तर सांगा सेल्फीचा कार्यक्रम होणार नाही कोणाकडे कोणतेही विषय नव्हते म्हणतात आता मला सोपी गोष्ट सांगा तुम्हाला उद्या जर मत मागायला गेलं तर बाळासाहेबांबरोबर अरुण नाशाते बरोबर किंवा माझ्या बरोबर मागून मत मिळणार आहे का तुम्ही लोकांचे प्रश्न सोडवले तर मत मिळणार आहे <स्था> दुसऱ्या बाजूला आपण बाईक रॅली काढतो कार रॅली काढतो आपल्या लोकांच्या अंगात येतात रॅली काढली याच्या अंगावर चढव त्याच्या अंगावर चढव रेस्ट हाऊस पासून जो हॉर्न मागायला चालवतो तो आपल्या परिसरामध्ये हॉर्न थांबत नाही आणि जो माणूस येतो समोर त्याला एक भाऊ तुम्हाला ह्याच माणसाला दोन महिन्यानंतर आणि स्वराज्य आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांना पक्षाची भूमिका माहीत असणं हे खूप गरजेचं आहे बाळासाहेब आंबेडकरांच्या ट्विटरवर फेसबुकवर प्रबुद्ध महाराजच्या ट्विटरवर वंचितच्या सगळ्या सोशल मीडिया हँडल्स वरती आणि तसंच प्रबुद्ध भारत या पाक्षिकामध्ये आणि प्रबुद्ध भारतच्या वेबसाईट वरती सुद्धा पक्षाची प्रत्येक भूमिका मांडलेली आहे आपल्या सर्वांचं हे काम आहे की आपण सर्वांनी ती भूमिका वाचायला पाहिजे समजून घेतली पाहिजे समजली नाही तर आपल्या आपल्यापर्यंत बरेच असे लोक आहेत जे तुम्हाला फुकटचे काही न मागता बसून दीड दीड दोन दोन तास ती भूमिका काय पण तुम्ही त्या लोकांना वापरून घ्या तुम्ही ती भूमिका समजून घ्या आणि एकदा तुम्हाला ती भूमिका समजली की मगच तुम्ही ती त्राऊनवरती उतरू शकता आणि जाताना मला आपल्या सर्वांसमोर अजून दोन मुद्दे मांडायचे होत की आपल्या सर्वांसमोर मुद्दे बरेच आपण ते समजून लोकांसमोर जायला कमी म्हणजे दोन गोष्टी लक्षात ठेवा की आपण एकदा काम करतो आणि तर लोक आपल्याला म्हणतात की वंचित जास्त प्रश्नांवरती नाही हात दिला किंवा वंचित आरक्षण आणि अट्रॉसिटी सोडून जास्त मुद्द्यांवरती हात नाही राहिला लोक बोलतात की नाही बोलत आता तुमच्या समोर मी मोजून दाखवतो दोन हजार तेवीस पासून वंचित अडाणी इलेक्ट्रिसिटीच्या खासगीकरणाच्या विरुद्ध मोर्चा वंचितनी केला वस्ती पातळीवरती जिथे तिथे अतिक्रमण म्हणून बिल्डर तिकडच्या वस्त्या तोडतायत तिकडे मोर्चा वंचित बहुजन आघाडीने केला कंट्राक्टी भरतीच्या विरुद्ध मोर्चा वंचित बहुजन आघाडीने केला खासगीकरणाच्या विरुद्ध मोर्चा वंचित बहुजन आघाडीने केला एससी सी एस टी ते पंड वळवले जात होते त्याच्या विरुद्ध मोर्चा वंचित बहुजन आघाडीने केला नितीश राणे तिजड्यांच्या विरुद्ध चुकीचे वक्तव्य करत होते त्याचा मोर्चा वंचित बहुजन आघाडीने केला तर अशी कोणतीही फील्ड नाही असं कोणतंही क्षेत्र नाही जिकडे वंचित बहुजन आघाडीने मोर्चा केला पण ही नाव वाजवण्याची बाब नाही कारण आपण हे मोर्चे केले ते तुमच्या सीमित पर्यंतर हे जोपर्यंत आपण ग्राउंड वरती नाही शेवटच्या माणसाला समजून सांगत नाही आणि शेवटच्या माणसाला हे सांगत नाही की तुमच्यासाठी ही काम केली आहेत आणि पुढेही तुमची कामं सोडवायला फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते कामाला येणार आहेत तोपर्यंत आपल्याला पुढची निवडणूक जिंकणं जरा सावघड असं मी म्हणतो आणि आपण नाशिकचाच बघितलं तर आपण नाशिकचं बघितलं तर दोन महत्वाचे इश्यूज आता आपल्या सर्वांसमोर एक महत्वाचा मुद्दा आहे जिकडे आपण आपली शाखा चालू केली होती आणि तिकडच्या सर्व कामगारांनी ज्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या शाखेमध्ये सभा घेतला होता त्यांना नोकरीवरून काढलं होतं आणि त्याच्यावर महत्वाचं नाशिकमध्ये संत कबीर नगरमध्ये सगळ्या रहिवाशांना नोटीस आले आणि इकडची काही गावगुंडी काही नेते मंडळी आणि काही बिल्डर संत कबीर नगरची आखी जमीन स्वतःच्या खिशात टाकायचा प्रयत्न करते आता आपण सर्वांचं डॉक्युमेंट हे गोळा केलेले त्याच्यावरती व्यापक आंदोलन हे सुद्धा करू पण संत कबीरच्या लोकांना भरोसा देणं की जोपर्यंत वंचित बहुजन आघाडी हा पक्ष आहे तोपर्यंत तुम्हाला त्या वस्तीमधनं कोणी उठू नाही शकत ही जबाबदारी तुमची <laughs> आणि जाताना मला नुसता एक मुद्दा सांगून जायचा होता की मला बऱ्याच पत्रकारांनी विश्लेषकांनी काही अभ्यासकांनी हा प्रश्न विचारला होता की वंचित बहुजन आघाडी दोन हजार एकोणीस मध्ये ज्या पद्धतीने भरारी घेतली होती त्या पद्धतीने पुढे येताना का नाही दिसली तुला काय वाटतं की हे कमी का पडले आणि माझ्यावर माझ्याकडे याच्यावरती एकच उत्तर आहे आणि ते एक उत्तर सोपं आहे की वंचित बहुजन आघाडी हा नेत्यांचा पक्ष नाही वंचित बहुजन आघाडी हा ग्राउंड कार्यकर्त्यांचा तळ्यागळ्यातल्या कार्यकर्त्यांचा पक्ष आहे पण प्रॉब्लेम झाला की दोन हजार दो एकोणीस मध्ये विधानसभा आणि लोकसभा लढलो परत त्याच्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये विधानसभा आणि लोकसभा लढलो मध्ये स्थानिक स्वराज्य संस्था नाही हा पक्ष तळ्यागळ्यातल्या कार्यकर्त्यांचा आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्था आपल्या कार्यकर्त्यांच्या निवडणूक आहे म्हणून जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्था होती तेव्हा मच्छित बहुजन आघाडी त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत नक्कीच बाजी मारेल एवढं म्हणून मी सांगतो जे मी